कारण बहुतेक माझ्यावरती स्वामी समर्थांचीच कृपा असावी. जेव्हा हे स्वामी समर्थांच्या इथे गुरुचरित्र पारायण वगैरे झालेलं आहे त्या दिवशीच मला एक आनंदाची आज गोड बातमी मिळाली होती. आज 7 दिवस झाले, मला अचानकच प्रमोद नाना भानगिरे यांनी उमेदवारीसाठी इच्छुक आहात का म्हणून विचारलं होतं. बहुतेक स्वामी समर्थांची इच्छा असावी म्हणून मी आज इथे पाऊल टाकत आहे. दुसरं असं की मला प्रमोद नाना भानगिरे यांनी स्वतः सहकार्य करणार आहेत आणि त्यांनी मला स्वतः उमेदवारीसाठी इथे विचारलेलं आहे. या अगोदर 7 वर्ष अगोदर माझे मिस्टर जयसिंग अण्णा भानगिरे आणि मी स्वतः या विभागामध्ये कार्यरत होतो. आम्ही 3 वेळा इलेक्शन लढलो, पण आम्हाला काही निवडून येण्याची संधी तर नाहीच मिळाली. पण ठीक आहे, ईश्वराची कृपा असावी. जेव्हा आपल्या नशिबातल्या काही गोष्टी असतात तेव्हाच आपल्याला त्या मिळणार असतात. म्हणतात ना, जेव्हा तुम्हाला तुमची वेळ असती तेव्हाच तुम्हाला ते ते मिळणार असतं. या अगोदर आपली या प्रभागामध्ये प्रभाग नंबर 16 मध्ये खूप सारे काम आहेत, त्यातलं मी फक्त एकच काम सांगेन, त्याच्यावरून तुम्ही ठरवा की जयसिंग अण्णा भानगिरे आणि शैलजाताईंची काय कामे असतील. गोरगरिबांची 2 सामुदायिक विवाह सोहळे घेतले. एकदा स्वतः स्वखर्चातून जयसिंग अण्णा भानगिरे आणि मी स्वतः शैलजाताई दोघांनी मिळून 2 जे सामुदायिक विवाह घेतले. एकदा 5 सामुदायिक विवाह सोहळा सांगते. आणि दुसरी तर कामं खूपच आहे. सामुदायिक विवाह सोहळा घेतला, त्यामध्ये मुला मुलींनी फक्त तुमचं लग्न ठरवायचं होतं आणि बाकीचा सगळा खर्च जयसिंगांना आणि मी स्वतः शैलजाताई यांनी घेतलेला होता. त्यांनी काहीच करायचं नाही मुला मुलींनी, फक्त टोटल खर्च त्यांच्या कपड्यापासून, खाण्यापासून, त्यांचे ते मंडप जे काय असेल तो पूर्ण खर्च आम्ही केलेला होता सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये. आणि त्यानंतर जी नवरी मुलगी होती तिला काहीतरी करता यावं म्हणून शिलाई मशीन सुद्धा दिलेली, तिच्या संसारासाठी भांडी कुंडी सुद्धा दिलेली. एवढी मोठी सामुदायिक विवाह सोहळा आम्ही घेतलेला.